नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. येणाऱ्या काळामध्ये निवडणुका या धुळे जिल्ह्यामध्ये नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू होणार आहेत. याच पार्श्वभूमीवर आज धुळे जिल्ह्यातील वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून निवडणुका या जाहीर करण्यात आल्या आहेत. तसेच आज आपल्यासोबत अ, भीमनगरमधील नगरसेवक असतील व आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते असतील व आंबेडकरीच्या साठी रक्ताचं पाणी करणारे जितूभाऊ शिरसाट यांना उमेदवारी दिल्या गेली आहे असे देखील मानलं जाते. आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. भाऊ, आपण काय म्हणणार? माननीय बाळासाहेब आंबेडकर यांनी आपलं नाव सूचित केलंय, यावर आपली काय प्रतिक्रिया असेल?
नाव आम्ही काल प्रकाश आंबेडकर बाबाची साहेबांची काल पाच वाजता भेट घेतली, म्हणजे आम्हाला वेळ दिला होता काल पाच वाजेचा. तर तेव्हाच आम्ही काल पाच वाजेपर्यंत आमचे जिल्हा अध्यक्ष अरविंद निकम, शंकरजी खरात, वंचितचे सर्व कार्यकर्ते असे आम्ही काल पाच वाजेला साहेबांची भेट घेतली आणि साहेबांची चर्चा झाली. मागं दोन वेळेस आमची चर्चा झाली होती, अशी पण सकारात्मक चर्चा झाली नाही होती. पण काल आमची अण्णा, आमचे जिल्हा अध्यक्ष, आमचे सर्व आमचे वंचितचे पदाधिकारी सर्व मिळून आमची चर्चा झाली. जवळजवळ पंधरा मिनिटं आमची साहेबांशी चर्चा झाली. साहेबांशी आम्ही साहेबांनी असं बारीक बारीक भरपूर विचारलेलं आहे, तर बा तुम्ही कसं करता, काय करता, मनीत कसं कशा पद्धतीने मनीत मतांचं गणित बोलणार आहे, तिथं मॉमेडियन आमदार आहे तर त्याला तुम्ही कसं चालन देणार आहे, कोणत्या पद्धतीने देणार आहे. तर मी साहेबांना म्हणतो, साहेब मी फार छोटा माणूस आहे, मी तुमच्यासमोर एवढं उत्तर देऊ नाही शकत, तर मी थोडक्यात तुम्हाला दोन मिनिटं सांगू शकतो का, बा तुमची परवानगी असेल तर. साहेबांनी ठीक आहे मी बोल म्हणे. तर सर मीही दोन हजार एक पासून नगरसेवक राहिलेलो आहे. हा फारुख शाह माझ्याबरोबर दोन हजार एक मध्येही नगरसेवक होता आणि हे जी परिस्थिती अशी होती म्हणतं हा बी आमदार बनू नाही शकला असता. म्हणजे तुमच्या मताचा अंदाज अंदाजा किती आहे तुमच्या स्वतःचा? तर सर माझ्या स्वतःचं मतदान दहा ते पंधरा हजाराच्या आत आहे आणि इतर समाजाचं मतदान या माझ्या मित्रपरिवाराचं मतदान मिळून मी चाळीस हजार मतदानपर्यंत मी पोहोचू शकतो आणि तुम्हाला नव्वद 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 टक्के गॅरंटी देतो, तिथं वंचितचा हे नव्वद टक्के नाही शंभर टक्के इथे होईल एवढं बोलून सरांनी मला सांगितलं तू कामाला लागा. एवढं बोलून
तुम्ही धुळेकर जनतेला काय अ, संदेश देणार?
मी धुळेकर एक नागरिक म्हणून आव्हान देईल, मी हे नाही करणार आहे, मी आश्वासन जे देता ते सर्व खोटे निघता, मी काम करेल नंतर आश्वासन देईल.
तुम्ही बघू शकतात अ, या वंचित बहुजन आघाडीची उमेदवारी जितूभाऊ शिरसाट यांना जाहीर झाली आहे. येणाऱ्या काळामध्ये निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण सर्व धुळेकर जनतेने जितूभाऊ शिरसाट यांना अ, जास्तीत जास्त मताने निवडून द्यावे हे देखील या या वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून करण्यात येणार. कॅमेरामॅन पप्पू अन्सारीचा जॉनी पवार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.